नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे फडणवीसांनी काहीही वाटोळं केलेलं नाही. मित्र हो, काही पक्षकारांनी जनतेच्या न्यायालयामध्ये फडणवीसांना दोषी, अपराधी म्हणून उभं केलं आहे आणि परवाच्या 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात भाजपची जी वाताहत झाली त्याला एकमेव कारण फडणवीस यांचं दीर्घद्वेषी आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीला न शोभणारं असं अत्यंत खालच्या दर्जाचं राजकारण हे कारणीभूत आहे. फडणवीसांनी महाराष्ट्राची जी सर्वसमावेशक आणि परस्पर विश्वासाची संस्कृती आहे तिला सोडचिठ्ठी दिली आणि दुसरे पक्ष फोडले, दुसरी घरं फोडली आणि सामंजस्याचा खेळ खंडोबा केला आणि अंदाधुंदी यादवी माजवली महाराष्ट्रामध्ये. कोणाचा कोणाला धरबंद राहिला नाही असं वातावरण फडणवीसांनी निर्माण केलं. ते जनतेला आवडलं नाही म्हणून जनतेने फडणवीसांना धडा शिकवला आणि 2019च्या निवडणुकीमध्ये भाजपला ज्या 23 लोकसभेच्या जागा मिळाल्या होत्या त्या गेल्या. आता केवळ भाजपच्या वाट्याला 9 जागा आलेल्या आहेत. युतीला सुद्धा 48पैकी केवळ 17 जागा मिळाल्या. त्या सगळ्या गोष्टीला फडणवीस कारणीभूत आहेत आणि अशी टीका पत्रकार करतायत. संजय राऊत आणि उद्धव ठाकरे तर करणारच, पण ज्या पत्रकारांनी निपक्षपातीपणे टीका टिप्पणी करायला पाहिजे ते सुद्धा सुपारी घेतल्यासारखे फडणवीसांचा कधी बळी मिळतो याची वाट पाहत शरसंधान करताना दिसत आहेत. तेव्हा पहिल्यांदा ज्या फडणवीसांनी महाराष्ट्राच्या संस्कृतीचं वाटोळं केलं ती संस्कृती काय आहे ती पाहू आणि ती संस्कृती रसातळाला नेण्याची सुरुवात कोणी केली ते आपण पाहू. पहिली गोष्ट म्हणजे महाराष्ट्राची संस्कृती. आपण लोकमान्य टिळकांपासून आधुनिक काळातल्याही उदाहरणं घ्यायची असल्यामुळे लोकमान्य टिळक केसरीचे संपादक होते आणि ते जहाल होते. त्यांची धोरणं ज्यांना पटत नव्हती अशी मवाळ पक्षाची वर्तमानपत्र पुण्यात होती. त्यातल्या एका वर्तमानपत्राचा संपादक अचानक आजारी पडला आणि काही अशी परिस्थिती निर्माण झाली की दुसऱ्या दिवशीचा अग्रलेख कोण लिहिणार हा प्रश्न निर्माण झाला. वेळ अगदी थोडा होता. त्या वर्तमानपत्रातला एक उपसंपादक केसरीमध्ये आला आणि केसरीत त्याच्या ओळखीचे दुसरे उपसंपादक होते, त्यांना तो विनंती करणार होता. तेव्हा तिथे लोकमान्य टिळक आले, म्हणाले काय प्रश्न आहे? नाही, अग्रलेख लिहून हवा आहे. टिळक म्हणाले या माझ्याकडे, मी देतो लिहून. आणि टिळकांनी त्या प्रतिस्पर्धी वर्तमानपत्राचं जे धोरण आहे त्या धोरणाला सुसंगत असा लोकमान्य टिळकांवर जहरी टीका करणारा असा अग्रलेख लिहून दिला. स्वतःवर टीका करणारा अग्रलेख लिहून दिला. म्हणाले तुमची गरज भागवण्यासाठी मी हे करतो आहे. आणि मग तो अंक प्रसिद्ध झाला, त्याची गरज भागली. संपादक आजारी होते हे कळलं नाही आणि लोकमान्य टिळकांनी अग्रलेख लिहिलाय, त्या टिळकांवरच टीका आहे, ती सुद्धा खुमासदार आहे, हे सुद्धा लोकांना कळलं नाही. ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. गोपाळकृष्ण गोखले यांच्यावर ठाण्यामध्ये एक व्यंगचित्र साप्ताहिक होतं, ते अतिशय कडवी टीका करत असे. त्यामुळे गोपाळकृष्ण गोखल्यांनी न्यायालयामध्ये त्याला खेचलं, मग त्याचा तो अंक जप्त झाला, यंत्रसामुग्री जप्त झाली आणि तो रस्त्यावर आला. गोखल्यांना वाईट वाटलं आणि तो ठाण्याचा फडके नावाचा संपादक त्याला शेवटपर्यंत त्याच्या उदरनिर्वाहासाठी आवश्यक तेवढे पैसे गोखले पाठवत होते. अत्रे भावे किंवा अशी केशवराव जेधे आणि लोकमान्य आणि जयंतराव टिळक अशी कितीतरी उदाहरणं देता येतील की जी लोकांना वाटत होतं यांचं भांडण आहे, पण आतून ते तुम्ही विद्याधर गोखल्यांचं राजकारणावरती त्यांचे लेख बघा, पुस्तकात प्रसिद्ध झालेले आहेत. त्यात वऱ्हाडची संस्कृती, राजकीय संस्कृती ही किती उदार होती आणि अत्यंत स्पष्ट, दांभिक नव्हती. सभा संमेलनातून ते एकमेकावर अगदी कठोर टीका करत असत, पण संध्याकाळी एकत्र पत्ते खेळायला किंवा मनोविनोदनासाठी एकत्र जमत असत. अतिशय मोकळं वातावरण होतं. हे महाराष्ट्रातलं मोकळं वातावरण. मग संयुक्त महाराष्ट्र निर्माण झाल्यानंतर यशवंतराव चव्हाणांनी शेका पक्षातल्या अनेक लोकांना आपल्याकडे घेतलं, पण ते वैचारिक पातळीवर आवाहन करून सभ्यपणानं. गणपतराव नलावड्यांना त्यांनी सांगितलं की तुम्ही या. पण गणपतराव नलावडे म्हणाले, एकदा डोक्यावर भगवी टोपी चढवले, आता मी काही काँग्रेसमध्ये येणार नाही. तो भाग वेगळा. पण ही जी महाराष्ट्राची एकमेकाचा मान राखण्याची आणि आपले मतभेद स्पष्टपणे व्यक्त करण्याची पण दीर्घद्वेष न करण्याची परंपरा होती, न फसवण्याची, ही परंपरा पहिल्यांदा शरद पवार यांनी मोडली आणि त्याविषयी महाराष्ट्रातले पत्रकार आणि विचारवंत मूग गिळून गप्प बसतात, उलट त्याला पाठिंबा देतात. त्यावरून महाराष्ट्रातली वैचारिक सृष्टी ही किती भ्रष्ट आहे हे आपल्या लक्षात येईल. काहीही शरद पवारांना कारण नव्हतं. वसंतदादा पाटलांच्या मंत्रिमंडळात ते मंत्री होते. वसंतदादा पाटील आणि नाशिकराव तिरपुडे काहीतरी कुरबुरे असणार, पण सरकार व्यवस्थित चालवत होते. अचानक शरद पवारांना, त्याला जनता पार्टीला सगळ्या महाराष्ट्र भारतात राज्य आपली स्थापन करायची होती आणि हे सरकार पडतंय की नाही, SM जोशींचा आशीर्वाद, SM जोशींच्या हाताला धरून शरद पवार वसंतदादांच्या मंत्रिमंडळातून बाहेर पडले आणि मुख्यमंत्री झाले. हा पहिला विश्वासघात महाराष्ट्रात झालेला. वसंतदादा त्यांना मुलाप्रमाणे शरद पवारांना मानत असत. शरद पवारांनी वसंतदादांना फसवलं, पाठीत खंजीर खुपसला आणि मुख्यमंत्री झाले. त्याबद्दल कुणी काही बोलत नाही. पहिली गद्दारी, पहिला विश्वासघात पवारांनी केलेला आहे, त्याविषयी काही बोलत नाही कोणी. त्यानंतर मग काळ पुढे गेला आणि देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. 5 वर्ष त्यांनी राज्य केलं, एकही भ्रष्टाचाराचा आरोप नाही त्यांच्यावर नाही. आणि दुसरं म्हणजे काम अतिशय व्यवस्थित, जाणकारी, पण एक स्वतंत्र वाण्याचा, निर्भीड, समस्यांची जाण असणारा असा मुख्यमंत्री ब्राह्मणामध्ये निर्माण होतोय आणि एक ब्राह्मण नेतृत्व तयार होत आहे, हे पवारांना सहन झालं नाही. आणि म्हणून पवारांनी 2019मध्ये अत्यंत क्षुद्र बुद्धीच्या उद्धव ठाकरेंना हाताशी धरून आणि तुम्हाला मी मुख्यमंत्री करतो पण या देवेंद्र फडणवीसाची साथ सोडा, असं घाणेरडं प्रलोभन दाखवून त्यांनी देवेंद्र फडणवीसांचं जनादेश नाथाळून, जनादेश शिवसेना भाजप यांचं मंत्रिमंडळ बनावं असं होता, तो लाथाडून त्यांनी दुसऱ्यांदा जनतेचा विश्वासघात केला. याविषयी पण विचारवंत आणि पत्रकार मूग गिळून बसलेले आहेत. गंमत पहा, याचा राग म्हणून फोडाफोडीचं राजकारण पवारांनाच करता येतं का? आम्ही काही नुसतं सभ्यपणाचंच राजकारण, आम्ही बावळट आहोत का? आम्ही बुळे आहोत का? आम्ही पण तुमचे पक्ष फोडून दाखवतो, असं म्हणून देवेंद्र फडणवीसांनी पहिल्यांदा शिवसेना फोडली आणि मग राष्ट्रवादी काँग्रेस फोडली. यामुळे महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा लागला, महाराष्ट्राची संस्कृती खड्ड्यात गेली, गाडून टाकली. केवढा कोलाहल विचारवंत आणि पत्रकार यांनी माजवलेला आहे. देवेंद्र फडणवीस यांनी काहीही गद्दारी केलेली नाही, त्यांनी जशास तसे राजकारण केले. गद्दारी पहिल्यांदा पवारांनी केलेली आहे हे सांगायला विचारवंत पत्रकार पुढे येत नाही, सर्वसामान्य माणसाला ते नीट समजलेलं नाही. आणि मग भाजपमधल्या अंतर्गत कुरबुरी काही असतील. अजूनही यशवंतराव चव्हाणांनी जेव्हा संयुक्त महाराष्ट्र स्थापन झाला त्यावेळेला यशवंतराव चव्हाणांना माडखोलकरांनी प्रश्न विचारला होता की हे मराठा जातीचं राज्य होणार आहे की मराठी माणसाचं राज्य होणार आहे? तेव्हा मराठी माणसाचं होईल असं यशवंतरावांनी अभिवचन दिलं होतं. पण आज पवारांच्या ताब्यात महाराष्ट्र गेल्यानंतर त्यांनी जातीचं मराठा विरुद्ध ब्राह्मण असं राजकारण केलं आणि केलं काहीच नाही. आज मराठ्यांना आरक्षणासाठी रस्त्यावर यावं लागतंय, पण ब्राह्मण द्वेष जेवढा पसरवता येईल तेवढा त्यांनी पसरवला. त्याविषयी देखील विचारवंत आणि पत्रकार गप्प आहे, ते काढत नाहीत पवारांचे दोष आणि मग कोणाला तरी बळीचा बकरा बनवण्यासाठी ते पुढे करतात. आज त्यांना देवेंद्र फडणवीस मिळालेला आहे. आणि जसं मी नेहमी म्हणतो की भारतातल्या अनेक राजकीय पक्षांवर गांधींचा आणि काँग्रेस संस्कृतीचा प्रभाव आहे, तसा महाराष्ट्रातल्या अनेक पक्षांवर शरद पवारांचा प्रभाव आहे, तो भाजपवर सुद्धा आहे. आणि मग भाजपवर शरद पवारांचा जो प्रभाव आहे ती माणसं देवेंद्र फडणवीसांना त्रास देत असतील तर त्यात नवल काहीही नाही. त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे अत्यंत निस्पृह, अत्यंत भ्रष्टाचारापासून खूप लांब, अत्यंत स्पष्ट बोलणारे आणि जाणकारी, सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जायचं दूरदृष्टी असलेले, क्षुद्रपणा नसलेले असे राजकारणी आहेत. त्यामुळे भाजपचं केंद्रीय नेतृत्व त्यांच्याशी चर्चा करून त्यांचं भवितव्य काय ठरवायचं ते ठरवेल, पण जनतेच्या न्यायालयामध्ये देवेंद्र फडणवीस हे निर्दोष आहेत आणि गद्दारीचं राजकारण जे केलेलं आहे ते शरद पवारांनी सुरू केलेलं आहे आणि उद्धव ठाकरे आणि संजय राऊत हे दोन त्यांचे पित्ते आहेत, हे जनतेच्या न्यायालयाने घोषित केलेलं आहे असं मला सांगायचं आहे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.